मोठ्या अपेक्षेने लावलेल्या वांग्यांना कवडीमोलही भाव न मिळाल्याने दोन एकरात लावलेले वांग्याचे पीक नष्ट करत राहता तालुक्यातील एका शेतकऱ्याने संताप व्यक्त केलाय. कांदा, टोमॅटो, वांगी तसेच कोबीला बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी चांगलेच हवालदिल झालेत. मोठ्या अपेक्षेने पिकवलेल्या मालाला कवडीमोलही किंमत मिळत नसल्याने मोठं आर्थिक संकट आता या शेतकऱ्यांसमोर उभं राहिलंय. राहता तालुक्यातील साकुरी येथील शेतकरी राजेंद्र बावके यांनी आपल्या दोन एकर क्षेत्रात वांग्याची लागवड केली होती. वांगी काढण्याजोगी होईपर्यंत त्यांना एकूण दोन लाख रुपये खर्च आला. मात्र काढणीनंतर त्यांनी आपला माल जेव्हा सुरत मार्केटमध्ये विक्रीसाठी नेला तेव्हा मात्र त्यांच्या पदरी घोर निराशा पडली. कारण सर्व खर्च वजा जाता इथे त्यांच्या बावीस कॅरेट वांग्याला भाव मिळाला तो फक्त सहासष्ट रुपये, म्हणजे प्रत्येक कॅरेटला अर्थात पंधरा किलोला तीन रुपये. त्यामुळे बावके यांनी संताप व्यक्त करत मोठ्या अपेक्षेने दोन एकरात लावलेले वांग्याचे पीक नष्ट करण्याचा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांचे कष्ट मातीमोल होणार असतील तर शेती करावी की नाही असा संतप्त सवाल बावके यांनी उपस्थित केलाय.
मोठ्या अपेक्षेने लागवड केलेल्या वांग्याला कवडीमोल भाव मिळाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. आपण आता आहोत साकुरी येथील राजेंद्र बावके यांच्या वांग्याच्या शेतामध्ये आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की त्यांच्या वांग्याला जो आहे तो कवडीमोल भाव मिळाल्याने अत्यंत उद्विग्न होऊन त्यांनी या ठिकाणी जी पेरलेली वांगी होती ती उपटण्याचं काम या ठिकाणी मजुरांकडून ते करून घेत आहेत. खरं तर त्यांनी जो खर्च या वांग्यांसाठी केलेला होता तो खर्चही कुठल्याही प्रमाणामध्ये त्यांचा वसूल झालेला नाही. उलट त्यांना आता ही वांगी उपटून टाकण्यासाठी बाहेरून कामगार मागून त्यांना जो त्यांना जे वेतन दिलं जाते त्यातच आता त्यांचा जास्त पैसा खर्च होणार आहे. म्हणजे एकीकडं शेतकऱ्यांची जी अवस्था आहे ती अत्यंत दयनीय झालेली आपल्याला बघायला मिळते. ती वांगे असो, टोमॅटो असो किंवा कांदे असो, ही सर्व जे शेतकऱ्यांची जी पिकं आहे ही आज नेस्तनाबूत करण्याची, स्वतःहून नेस्तनाबूत करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. आणि हे जे शेतकरी आहे यासाठी सरकारी धोरण याला जबाबदार असल्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केलेला आहे. राजेंद्र बावके हे आता आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय नेमकी त्यांनी कशामुळे ही वांगी उपटली आहे, की काय नेमका कारण झालं की आपल्याला एवढं मोठ्या क्षेत्रातली वांगी हे काढून फेकावं लागतंय.
साधारणतः एक ते दीड महिन्यापासून लागवड झाल्यानंतर ऐन बहारात पीक आल्यानंतर माल निघायला लागला आणि आम्ही जसं माल मार्केटला पाठवतोय त्या दिवसापासून आत्तापर्यंत आम्हाला बाजारभाव अत्यंत कमी मिळतोय. हा कमी मिळालेला बाजारभावच याला कारणीभूत आहे का हे पीक आम्हाला काढून टाकावे लागते.
या पिकामध्ये केलेली गुंतवणूक दोन अडीच लाख रुपयेपर्यंत, अडीच लाखापर्यंत मी गुंतवणूक केलेली आहे आणि आत्तापर्यंत उत्पादन पाहिलं तर पन्नास ते साठ हजारापेक्षा जास्त पैसे माझ्या हातात आलेले नाहीत. त्यातले निम्म्यापेक्षा जास्त पैसे मजुरी आणि रासायनिक खर्च खतावर खर्च झालेले आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये हे वांग्याची शेती काढून टाकणं, झाडं काढून टाकणं हाच पर्याय माझ्यासमोर राहतो आणि त्याप्रमाणे मी ते काढून टाकतोय.
एकंदरीत किती क्षेत्र होतं आपल्याला आणि कशा पद्धतीने आज आपला हा हे जे आहे मजूर लावण्याचा खर्च किती आहे?
एकंदरीत दोन एकर क्षेत्र होतं. नुसतं मजुराचाच प्रश्न नाही, तर जे काही रासायनिक खतं, ठिबक सिंचन, मेहनत करणं, त्याचे बेड तयार करणं, त्याचे रोपं आणणं, छोटे छोटे रोपं आणून लावणं आणि त्याचे संगोपन करून ते ज्यावेळेस मालावर येत आहेत त्याच वेळेस जर बाजारभाव मिळत नसेल आणि मी जर तोट्यात जाणार असेल तर मला वाटतं ते काढून टाकणंच योग्य आहे आणि त्या पद्धतीने मी ते काढून टाकतोय. खंत एक वाटते की शहरामध्ये जर भाजीपाल्याचे भाव वाढले तर ज्या पद्धतीने प्रोपोगंडा होतो, ज्या पद्धतीने एकंदरीत सगळ्या माध्यमांमधून ओरड केल्या जाते, परंतु आत्ता शेतकऱ्यांचे हाल कुत्रंही खात नाही अशी परिस्थिती झालेली आहे. सगळ्याच पिकांची, कांदा कांदा असो, वांगे असो, बटाटे असो, टोमॅटो असो, या सगळ्याच पिकांची अत्यंत दयनीय अवस्था आता झालेली आहे. तर ते त्याचं कुठंतरी गाऱ्हाणं समाजा समाज माध्यमातून समाजासमोर यावं या इच्छेनेच मी आज तुम्हाला बोलवलं.
तर हे होते राजेंद्र बावके, ज्यांनी आता आपले जी वांगे आहेत जी खूप मोठ्या अपेक्षेने या ठिकाणी लावलेली होती, परंतु त्या वांग्याला कवडीमोल भाव आल्याने त्यांना आज ती वांगी उपटून टाकावी लागली आहेत. कॅमेरा पर्सन जावेद सय्यद सह सचिन बनसोडे, MY NEWS, RAHATA.